नमस्कार. ईशतत्व फाउंडेशनच्या मायेची ऊब ह्या उपक्रमासाठी आम्ही दोघांनी जे आव्हान केलं होतं त्या आव्हानाला तुम्ही दाद दिली आणि जी काही तुम्ही खारीचा वाटा, सिंहाचा वाटा देऊ केला, त्याच्यातून जास्त ब्लँकेट्स आणि टोप्या आणण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. सिंहाचा वाटा आहे आणि ते म्हणजे पंकज मोरे, त्यांनी अन्नदानात सुद्धा आपल्याला दर महिन्याला एक दिवस देतात. आणि दुसरी व्यक्ती ज्योत्स्ना राऊत म्हणून आहेत, जे निलेशजी कापरेंच्या संपर्कातले आहेत.
नमस्कार. आपल्या सहकार्याने ते खूप कमी दिवसातच सहज शक्य झालं. तर तुमच्या योग योगदानाबद्दल खरंच आम्ही खूप खूप आभारी आहोत आणि असं सहकार्य असू द्या.
रात्रीच्या वेळेस अगदी दहा साडेदहाला निघून, कारण योग्य व्यक्तींपर्यंत ही आपली मदत पोहोचली पाहिजे आणि त्याला त्याचा फायदा झाला पाहिजे. का आणि आम्ही दोघं आव्हान करतो की ज्यांना कोणाला व्हॉलेंटिअर म्हणून आम्हाला सहकार्य करायचं असेल, आमच्यासोबत यायचं असेल, तर माझ्या नंबरवर किंवा निलेशजींच्या नंबरवर तुम्ही संपर्क करा आणि आमच्यासोबत जॉईंट व्हा. मिळून ह्या ही मायेची ऊब देण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.